नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. समय ठेवायला गेले, आपलं दीपपूजन झाले, सगळे समय वगैरे घासून तर बेडरूममध्ये ठेवत असते लेंटेलवरती. तर एका बाजूचं लेंटेलवरचं सगळं साफसफाई झाले, म्हटलं आता दुसरंही करावं कपाट्यावरचं. तुम्हाला सांगू का, दररोजच्या दररोज इतकी साफसफाई असते माझी, तरीही बघा एक 8 दिवस मळ्याला लगातार जाणं येणं झालं, थोडंसं नॉर्मल दुर्लक्ष झालं तर बघा तर ठिकठिकाणी जाळ्या वगैरे मला दिसल्या. एखादी जाळी दिसली होती, म्हटलं आता सगळंच पूर्ण आपलं साफसफाई करून घ्यावं. तर सकाळचे वाजले होते 8:30, स्वयंपाक नाश्ता सगळं झालेला होता. म्हटलं आता कपडे धुवायच्या अगोदर पूर्ण जाळी वगैरे काढून घ्यावं, घरसुद्धा स्वच्छ राहतं आणि बघायला सुद्धा फ्रेश वाटतं बरं का. तर इतकी जाळी घाण निघाली ना तुम्ही, म्हणजे मी तुम्हाला <laughs> सांगू शकत नाही, इतकी घाण निघाली. आणि आज श्रेयाच्या सुद्धा घरी जायचं आहे, म्हटलं पटापट कामं आवरून घ्यावं. पटापट आवरायचं म्हटलं तर काहीतरी काय काम दिसलं की पहिलं काम राहतंय आणि दुसरंच काम मला नादी लागतंय. ठीक आहे, एकाच्या नादानं का होईना, तर घर आपलं पूर्ण म्हणजे माझे बेडरूम तर पूर्ण आपलं क्लीन आणि स्वच्छ असं झालेलं आहे. समयसुद्धा पूर्ण मी जिथल्या तिथं घासून पुसून ठेवलेली आहे. आज जायचं आहे ना श्रेयाच्या घरी, तर म्हटलं गुलाबजामुन तर केलेले होते, गुलाबजामुन घेऊन जावावं जाताना. तर सई परी जाणार आहे मी आणि हे नाही म्हटले तर ठीक आहे, आम्हाला ते सोडून जातील. इथं फॅन पुसायला सईसुद्धा मला मदत करते. तर पोरींचं चालू असतंय, आई आमच्यातर्फे काय मदत होईल, तर चला म्हटलं सईची इच्छा होती तर दी थोडंसं पुसून म्हटलं. जे काय टेड्या होत्या ना माझ्या बेडरूममध्ये ते पूर्ण मी उन्हाला टाकले, ऊन पडलेलं होतं. उन्हाला टाकल्यामुळे भावल्या काय होते, त्यातले जे काय धुरळा कोण असतं ते सगळं निघून जातं आणि नुसतं झटकलं तरी भावल्या आपल्या अगदी स्वच्छ असं होतात. तर हे सईपरीच्या लहानपणीचे ना तिच्या मामांनी आणि काकांनी असं गिफ्ट दिलेले ह्या टेडी आहेत. तर अगदी छान असं जपून मी असं बेडरूम सजवले आणि खूप छान दिसतं बरं का. आणि उन्हाने आपल्या टेड्या पण खूप सुंदर असं निघालेले आहेत, अगदी धुरळा कुठेच दिसणार नाही, अगदी क्लीन चकाचक असं आपल्या टेड्या त्यांच्या त्यांच्या जागेवर जाऊन बसलेले आहेत.
दुपारचे वाजले 12, तर जेवण वगैरे सगळे झाले, भांडी घासून झाले आणि तयार होऊन आम्ही चाललोय. तर श्रेया परीच्या मैत्रिणीच्या घरी चाललोय. तर म्हणलं चला आज थोडा वेळ आहे, परत आपल्या शेतातले कामं चालू झाले की दररोज शेतात हे इकडे तिकडे जाणं होते. श्रावण महिना आहे तर इकडे तिकडे थोडंसं दर्शनाला जावं म्हणते मी. बघू कसं होतंय काय होतंय पुढचं नियोजन पुढं. आज सुट्टी आहे सईपरीला, तर म्हटलं चला तर जाऊन येऊया एकदाचं. आणि श्रेयाची मम्मीने ना शेंगदाण्याची पोळ्या दिलेल्या आहे डब्यात, तर मी पण असं गुलाबजामुन घेतले, तर तुम्हाला दाखवते गुलाबजामुन घेतले. परत ह्यांना म्हटलं थोडंसं खाऊ ना, तर दाखवते खाऊ. तर एका पिशवीमध्ये मी सगळं हे खाऊ भरणार आहे. आणि दुसरी गोष्ट आपल्या मळ्यात मुळा आहे आणि मेथीची भाजी पण ना आहे. म्हटलं की बरं आहे का कसं आहे बघायचं, आणि तिथनं जाताना घेऊन जायचं. तर हे सगळं खाऊ आहे ना एका पिशवीत भरून घेते, म्हणजे मला पण थोडंसं सोपं होईल. आणि तिकडं सईपरी पण तयार व्हायला लागलेत आणि पटकन निघतो आता. ह्यांना पण ना सांगोलला जायचं आहे इरिया आणायला, आपल्या तुरीला इरिया घालायचं आहे आणि त्यांना पण गडबड आम्हाला पण गडबड, आम्हाला सोडून त्यांना लगेच जायचं आहे सांगोलला, त्यामुळं पटकन घाईत आम्ही जाणार. त्याच्या अगोदर खाऊ पण दाखवते तुम्हाला. परत आणणार तुम्ही?
हा, येताना घेऊन येतो.
तर ह्यांचं म्हणणं आहे की ह्यांना जायला सांगोला गडबड होते आणि उशीर पण होते, त्यामुळे हे म्हणतात मी जेव्हा आम्हाला आणायला आणतील त्यावेळेस त्यांनी आणतील भाजी, मुळा पण घेऊन या. तर हे असे मी घेतले गुलाबजामुन डब्यामध्ये आणि असं भरपूर असं खाऊ, बिस्किट, ब्रेड असं काय काय आणलं ह्यांनी. तर हे सगळं त्या पिशवीत घालून घेते आणि खुर्चीवर ठेवले पिशवी, त्या पिशवीत भाजी आणा. काय घरी येऊन येणार आहे का डायरेक्ट येणार आहे तुम्ही?
हम्म, हम्म. घरी आणा.
येणार आहे ना?
हम्म.
थोडंसं चाकवत पण आणा काय.
हम्म.
तर चला श्रेयाच्या आपल्या घरी जाऊ. आणि श्रेयाचं घर कसं आहे आपण मी पण पहिल्यांदा चालले, मी हातातच घेते, जवळ तर आहे. आणि सगळं कड्यावर लावून गाडीला अडकव का हे.
अडचण.
तर सई असे तयार झाले, परी बघू, परी असे झाले आणि डब्बा राहिला इथंच. तर चला बस, हे हातात धरतो परी, हे हातात घेऊन बसते काय ग, साडीवर पडेल पाक सगळं.
त्याला हात लावला मी.
हे मेंढरा आहेत ना, हे सगळे आपल्या मळ्याच्या बाजून येतात आणि सगळं साईडनं मका मका खाऊन जाते ते.
हो परी कसा हात लावला.
आणि आपला मळा आहे येथेच आहे.
अरे यार,
काय झालं ग, शेवटी राहिले ग, लागले पायाला त्याच्या.
काय नाही.
तर आपल्या मळ्याच्या पुढेच त्यांचं घर आहे, मला पण माहिती नाही. हा? घरी येऊन पोचलोय. तर सगळे आपापल्या खेळण्यात दंग, जसं की बघा परी श्रेयावर खेळते. तर ह्या गोलू, गोलू, गोलूचं नाव आहे श्रेयस. तर सेम आपल्या मनूसारखं पिल्लू आहे बघा. तर आपली मनू आहे ना छोटी असताना एवढं सेम एवढीच पिल्लू असताना परीनं आणलेलं आणि एवढ्याशा पिल्लाचं परीनं खूप मोठं असं आपलं पिल्लू केलंय, त्याचं नाव मनू.
अरे ती तसं चालणारच ना.
हे मांजर आहे का बोका आहे?
मांजर आहे.
मग हे लिली, हे मग मुलगी आहे.
ए माऊ, ए माऊ,
तर ताई म्हणतात लिली. आता आमचं चहा पाणी झालंय, तर बाहेर श्रेया परी खेळताय.
हा का आधी तसं केलं ते तसं होईल.
तर मांजर दाखव जवळनं. अगं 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 नक टोचेल. तर आपली मनू आहे ना घरातली, सेम एवढीच होती मनू बरं का.
अरे त्याला जास्त करू नको. अगं जास्त तूच कर. तू असं गच्च धरायला लागलाय.
<laughs> अरे बाळ आहे रे, त्याला सोड श्रेयस.
झोपू दे रे त्याला.
तर किती छोटंसं असं पिल्लू आहे.
तिच्या आई बघते.
अगं बाई, अजून ह्याला चालायला बी येत नाही की रे.
इतकं लवकर कसं राहिलं?
हे सोनू, लहानपणीची मनू वाटायले ना मनू, ते लिली म्हणले तुझी मम्मी.
हा. मनी ए मुंगे
आणि इकडं ना वातावरण असं आहे बघा. परी कुठे गेली का?
मला आपल्याला सापडलेले नेहमी असंच आईकडनं घेऊन आले ग.
हा तसं सेम.
किती छोटे आहेत.
आणि बघा तिथं बघा हे दोघी पुरी कसं फिरायला लागलाय, कुठं फिरायलाय. तर श्रेया आणि परी तिकडे खेळतायत. परिसर बघा किती छान आहे श्रेयाच्या इकडचं, जसं केळीची बाग आहे छान. तुमच्यात केळीचं झाड आहे मला माहिती नव्हतं बघ. नारळाचं आहे. परत भांडे कुंडे खेळायला तेव्हा तुम्ही.
तुम्ही फक्त आता केळीचं झाड बघितलंय.
हा हा
मागं चार सीताफळाची पेरूची, अंजीरची, ह्याची आहेत.
हा. कशाची कशाची?
सफरचंद.
होय होय, सफरचंद.
हो.
सफरचंदच आहे का?
हा.
अरे बापरे. तर हे बघा, भांडे कुंडे खेळाले तर आपण जाऊ इथं.
ब्लॅकबेरी पण आहे.
आणि श्रेयाचं लकी का रॉकी का नाव ह्याचं?
हाड.
रॉकी.
हाड बघ दोन.
बापरे, अगं चावत नाही का?
नाही, मला पण नाही चावत माझ्या.
आणि ते हाडं कशाच ठेवलंय ग?
कोल्ह्याची.
कोल्ह्याची का आणले? परी तू नको जाऊ, परी नको परी.
काय नाही का?
आणि हे बघा, जिथं जाईल तिथं आपली परी ना भांडे कुंडे खेळायला लागते. इथं भांडे कुंडे चालू आहेत. श्रेयाचे जनावर आहे ते. कुठे सफरचंद झाड आहे?
लय महाग आहे.
लय महाग आहे.
होय.
बर, खेळा.
चार दिसते ती बघा.
शेळींसाठी तुतीचं झाड आहे. तुती, तुतीलाच रासबेरी म्हणतात बरं का.
ब्लॅकबेरी.
ब्लॅकबेरी, रासबेरी. रासबेरी लाल असते. कुठे आहे सफरचंदा झाड?
सफरचंदाचं दिसत नाही.
दिसत नाही व्हय?
तिकडे तिकडे इथंच आहे, जवळच आहे.
कुठं आहे, कुठं आहे? तर हे शेळ्यांसाठी शेवरी.
सीताफळाची.
बापरे, चला इथनं दाटलं ये. चला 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 चला.
मला सांगते इथं येऊ नको साप.
सौम्या, सापा असतील म्हणतीस रे या.
हा, लय असतात म्हणून.
लय असते ते.
चल आपण आता सारखं बॉल खेळू चल.
चला.
हा. बॉल खेळू. आज तू आणि जाती लगेच खेळत.
चला, ह्यांचं खेळायचं चालू दे. चला, श्रेयाच्या मम्मीची माझ्या गप्पा चालू होते. म्हटले परी आणि श्रेया काय करते बघायला आलेली बाहेर. तर मनूला एक चिवडा लागला ह्या नुसता. मनू वरडा लागले बघा अजून. तर गेलायस तू, कसं बघायला लागले? <laughs> किती सुंदर आहे.
तर किती छान अशी बदकं आहेत, छोटे छोटे दोन दोन आहेत, पण ना जवळच येऊ देत नाहीत. बघा आता कशी पळतात. आ आ. भिवून पळते. तर किती छान बदकं आहेत बघा. आता जाते बघा, <laughs> आपोआप गेली.
चारीचे चारी पोरं खेळत आहेत आणि त्यांना बघत बघत मस्तपैकी कट्ट्यावरती हवेशीर गप्पा टप्पा चालू आहे. श्रेयस बघा, हा केवढं केवढं तोंड बारीक केलंय. श्रेयसला आणि सईला कोणच खेळायला घेणार का बरं? घेणार तुला खेळायला श्रेयस?
खेळायचीच नाही.
रुसूबाई रुसलाय रुसूबाया.
भांडी कुंडी खेळायचीच नाही.
चला, तर पोरं खेळायच्या नादामध्ये आहेत, तर काहीच खायला नको बोलते. तर इथं बघा, श्रेयाची मम्मी स्वयंपाकाच्या तयारीला लागले. जसं की बघा, आता कुकरमध्ये लावली आहे डाळ. परत डाळ काढली की ह्याच कुकरमध्ये भात करून घ्यायचा आहे. तर ह्यांच्यात पण छान रानातली वस्ती आहे ना, सगळ्या फळभाज्या, कढीपत्ता घरचंच आहे आपल्यासारखंच बघा. तर डाळ शिजली की ह्याच्यामध्ये भात लावायचा आहे. डाळ भात असं फरमाईश आहे सईची, परीची, ह्या श्रेयसची. श्रेयसला सईला कोण खेळायला घेत नाही. तर श्रेयाची मम्मी कशी आहे, जरा व्हिडिओमध्ये जरा जास्त यायला लाजतात, त्यामुळे तुम्ही थोडंसं समजून घ्या. तर आमचं इथं चाललंय गप्पा मारत मारत त्यांचं चाललं स्वयंपाक. मी काय नाही, मी निवांत बसले इथं आपल्या खुर्चीवरती. तर हे बघा, श्रेयाचं किचन आहे असं अगदी मस्त आई स्पेस असं आहे.
हे बघा. तर असं आहे श्रेयाच्या मम्मीचं पूर्ण किचन. तर चला, तर भात आणि डाळ करून घेतो आणि तडका मारले की दाखवते तुम्हाला.
ह्या आहेत श्रेयाच्या आजी. तर त्या मळ्याला गेलेल्या, तर इतक्या खुश झाले ना आम्ही सगळे आलोय म्हणून. तर इथं ताईंचं स्वयंपाक चालू आहे तसंच, आणि आमच्या इथे गप्पा टप्पा चालू आहेत. मदत करते जरी म्हटलं तर ही दोघींनी सुद्धा मदत करून दिलेले नाही. जुन्या पाण्या आमच्या गप्पा चालू आहेत आणि इतकं छान वाटत होतं ना मावशींना भेटून, असं वाटतच नव्हतं.
ए बाळांनो, काकीनं भाजी कसं केलं? सरळ ताट बसा, ताट. हा, आता ताट बसून खाली मान घालून जेवायचं. <laughs> कसं झालंय का जेवण? काकीनं कसं केलंय? हा सई, छान झालंय. काय झालंय यांना? आत्या गरम गरम चपाती खाते ती, भाजी खाते ती, वरण.
मग आता खाते ती.
रोज आईचं खाऊन खाऊन कंटाळा आला असेल ह्यांना.
बोला की पटापटा पटा.
नाही, भूक एवढी लागली ना, चाललंय आत.
बोलाय पण घ्या.
हा बघा, आजी इथं गरम गरम वाढा लागले. आजी, सगळ्यांच्या आज्याचा जीव सगळ्या नातवंडातच आहे. हा
एक मिनिट, एक मिनिट,
गरम गरम आहे, खा की. श्रेया, छान लागेल का?
काय? तुला मला नको.
आ <laughs> इथं चाललंय सगळं मस्त. डाळ भात का हे परे दोघ तुला भात आवडतो ना, काकीनं भात केलंय. आणि इथं चाललंय स्वयंपाकाची तयारी. आ
मागच्या वर्षी बसता झालता.
पचका झालता मग त्या मम्मीने पहिला भात लावलाय. हे हे भात, ही भात लागतंय. वरण म्हटलं की भात, वरण तर एक नंबर दिसायला दिसायला मला तर हॉटेल टाईप झालंय.
ही काय चपाती काढ बघ बघ तिला.
खा की श्रेयस,
ए खाना.
किती आजी प्रेमाने वाढायला लागले. हा श्रेया, तू कशाला काढायला लागले?
तुला काय दिलं?
का दात दुखतंय म्हातारीचा?
बरं काढ चपाती.
तर मी पण बसले जेवायला. तर इतकं आहे बघा जेवणाचं मेन्यू, फ्लावर, वांग, वरण, फरसाण. माझं आवडतं ही मिरची. मला माझ्या आजीची आठवण झाली. <laughs> आमच्या आजी लोणच्यात मिरची घालायची असं, आजीची मला आठवण झाली. लय आवडतंय मला असलं लय. हे मला आमच्या आजीची आठवण करून दिली. चला तर जेवून घेतो. ए बास करा, चला आता. सोनू परी बास, शेळ्यांना हैराण करून टाकलं पोरींना. नको परी बास, परी बास बास बास, चला चला. डाळिंब खाल्लं सगळं? डाळिंब खाऊन ताट इथंच ठेवलंय. आजी, घरात तर देवपूजा कोण करते का? का देवपूजा कसं केलं ते?
कोण करत बाई? ही लावली गुलाल आणि हळद लावली.
गुलाल आणि हळद लावले. हा खरं खरं तर देवघर भेटलंय.
हा.
ए या की बास या. चावत नाही काय बदक हे? गरीब आहे ग, गरीब गरीब. बघू कसलाय जवळ. हा ह्याचं नाव काय ग?
चालते.
मा चिंगू चिंगू, मला भीती वाटत, चावेलच रे ग.
नाही का होतो.
हे पोरांचं आल्यापासून नुसतं मस्ती मस्ती चालू आहे पोरांची. सोड सोड रे सोड, भ्या लागलाय तुम्हाला. हैराण करून टाकले बघ शेळीला कोंबडीला. ओय ती बघा तिथं शोधायला आले ते तिथं बागेत.
ती येत नाही आधी.
हा
आत गेले आता, त्या बाजूला येत नाही.
राहू दे आता.
ए, त्याला आत लाव.
त्या पोरांचं सगळ्या शेळ्या बाहेर. अगं अगं श्रेयस श्रेयस, सगळ्या शेळ्या वळीनं बाहेर आले ते.
आताच गेल्या.
दरवाजा उघडा सोडलाय. अहो कुत्र तुमचं भारी आहे की अहो. ए एक नंबर कुत्र लगेच शेळ्या बाहेर आले सांगते. हा बघा असू दे, चला बाहेर चला, बाहेर चला, दोन तर आहे ते, बाहेर चला चला चला, तुमचा फोटो काढते असं चला.
पण लई ही करते तो.
लय हैराण करून सोडलं बाई पोराने बदकांना. बास रे बास, त्याला रेस्ट करू द्या.
या ना तुम्ही.
चालली चालली मोकळ्या अंगानं जाऊ दे बघ कशी डुलते. तर संध्याकाळचे वाजलेत 5 आणि श्रेयाने इथे घरटे करून ठेवले चिमणीला.
तिथला घरटा. मी नाही, चिमणीनेच केलंय.
मग कोणी केलंय?
चिमणीनेच.
चिमणीनच केलंय. चला बाई आता आम्ही निघतो श्रेया.
नाही, काका.
आता का राहू का इथंच?
काका कधी येणार आहे?
काका येतात की आता.
आई, आपण ते आपल्या मनापर्यंत चालत जाऊया.
ए नको, बाबा येतात लगेच.
यशस्वी हो शाळेत.
लय दमल्या पोरे आमच्या, झोपते ते बा. गेल्या गेल्या आता गेल्या गेल्या. तुमची दोन आमची दोन श्रेया आणि काकाच्या का. संध्याकाळचे वाजले 6, तर आता निघतोय घरी. तर बरेच उपचारिकता केलेले त्यांनी, तर भाजी परत साडी वगैरे नेसवलेली आहे. तर जाता जाता म्हणलं थांबूया आपल्या मळ्यात थोडंसं, बघूया संध्याकाळच्या वेळेस मका कशी दिसते. ही बघा आपली शेततळ्याजवळची मका. तर आपली शेततळा आहे तिथं. तर सई परला बघायचं होतं परी कशी काहीतरी येतं तरी सई आज आले मळ्याला. कशी वाटते मका?
छान.
कसं वाटलं ग श्रेयाच्या घरी येऊन?
छान वाटत.
इतकी मजा केली म्हणून सांगू पोरांनी, इतकी मजा केली, प्रचंड अशी मजा केली आणि इतकं पोट भरून जेवले. घरी जाऊन काय खायची इच्छा पण नाही, काय नाही. तर आता मी इथेच चॅनलचा आपलं एंड करणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर व्हिडिओ आज घरात एंड न करता मस्तपैकी आपल्या मळ्यात मी एंड करणार आहे. किती छान हिरवगार आणि भारी दिसते बरं का सगळं. तर चला, तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय बाय करा.
बाय. एकदा.